हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे दत्त जयंती आणि आपण चाललोय आपल्या घराजवळील जे काही दत्त मंदिर आहेत किंवा स्वामी समर्थांचे मठ आहेत तिकडे आपण दर्शन करायला आता निघालो. आपल्यालाही दाखवतोय. तर माझ्या या ब्लॉगसाठी तुम्ही कंटिन्यू राहा. आपण आता निघतोय विरारमधनं विरारमधनं निघतोय फुलपाड्यातून माझ्या घराच्या जवळ बाईकवरती चाललोय. ही आपली बाईक आहे. तनिष्काला पहिले स्कूलला सोडायचं आणि मग नंतर पुढे. पहिला आपण करणार आहोत मठ विरार वेस्टचा, बोळींचा. तिकडे स्वामी समर्थांचं एक छानसं मठ आहे, मठ मंदिर काही म्हणू शकता तुम्ही. तर स्वामी दत्त जयंतीच्या निमित्त स्वामी समर्थांचा स्वामी समर्थ दत्तांचे अवतार मानले जातात, तर त्यामुळे आपण स्वामी समर्थांचे सगळे मठ एक्सप्लोअर करणार आहोत. बाय तनिष्का. तर तनिष्काला आता सोडलंय शाळेमध्ये. आपण आता पहिल्या मठात जाणार आहोत, विरार वेस्टच्या बोळींज. हा काही आहे विरार वेस्टचा भाग आणि इकडनं पुढे बोळींजकडे हा रस्ता जातो आणि खूप मस्त मोठे मोठे टॉवर झालेले आहेत. तर स्वामी समर्थाचा हा मठ आहे तो एका कॉलनीमध्ये. बोळींजला आल्यावरती तिकडे जवळच स्वामी समर्थाचा मठ कुठे कोणी विचारला तर जरूर सांगू शकतात, कोणी सांगेल तुम्हाला. तर मी हा ब्लॉगमध्ये बाईकचा काही ब्लॉग करत नाही, ही माझी बाईक आहे, कारण मी गोप्रो घेतला नाही आहे आणि सध्या इकडे तर मंदिरात जायचं आहे, त्या हिशोबाने मी हेल्मेट्स वगैरे पण काही घेतले नाही, हेल्मेट नाही. आपण आता पोहोचलो आहे बोळींजला स्वामी समर्थ मठामध्ये आणि हे काही तिकडचं दृश्य आहे. गर्दी खूप आहे. वाव, हा असा काही मठ आहे.
पी जाइए.
तर आता पुढच्या आपण मठात जाणार आहोत, तो आहे आगाशीचा. चला जाऊया.
आता आपण दर्शन घेतलं ते आगाशी येथील दत्त मंदिराचं. खूप शांत मठ आहे, एखाद्या सोसायटीमधला म्हणजे कॉलनीमध्ये आहे, आगाशी गावामध्येच आहे हा मठ. आणि आता आपण पुढे जाणार आहोत वसई वेस्टला, म्हणजे वसई पश्चिमेकडील भुईगावच्या मठामध्ये. तर भुईगावचा मठ पण तिकडे गर्दी असणारच आहे एकशे एक टक्का. पाहूया जसं आपल्याला दर्शन घेता येईल तसं पुढे आपण निघूया आपल्या प्रवासाला. हे असे रस्ते काही गोव्यातले वाटतात, ते असं वाटतं मुंबईच्या बाहेरच होत आपण, पण प्रॉपर आहोत तर मुंबईच्या बाहेरच. हे विरार, वसई, अर्नाळा, वसई, लालपरी गेली. अशा पोपटाच्या बागा, छोटी छोटी घरं, बंगलेच आहेत म्हणा. आणि आपण आता चाललोय वसईतल्या भुईगावात, जिकडे स्वामी समर्थांचा एक मठ आहे, मंदिर आहे, मोठा मठ आहे, खूप नावाजलेलं आहे. ते चर्च वगैरे पण आहेत. ते थोडासा इकडे फील पोर्तुगीज गोव्याचा जो फील आहे तसा तिकडे फील आहे. आता आपण वसई पश्चिम येथील भुईगाव परिसरात आलो आहोत. इथलं मंदिर अगदी साधं पण भक्तीचा स्पंदन अनुभवाला येतं. आज गुरुवार, स्वामी जयंती म्हणजे दत्त जयंतीच्या निमित्त इथे आज गर्दी दिसत आहे. तर अशा तऱ्हेने आपलं भुईगाव मठाचं पण दर्शन झालेलं आहे. आता आपण बाहेर पडूया इकडे, मग भेटूया. तर मित्रांनो, आपण अशा तऱ्हेने विरार, वसई आणि नालासोपारा येथील स्वामी समर्थांच्या मठांचं संपूर्ण दर्शन केलेलं आहे. जे मेन मेन आहेत तेच आपण दर्शन केलेलं आहे. संध्याकाळी अजून एका ठिकाणी आपण जाणार आहोत, मी ते याच व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. ते आहे स्वामी एक केंद्र असतात, स्वामी समर्थांच्या मठांचे एक केंद्र असतात. तर त्या केंद्रांपैकी एका केंद्रामध्ये माझी आई सेवा देते, तर त्या तिकडे आपण जाणार आहोत आणि तिकडचं पण तुम्हाला मी ॲक्च्युली मी रोज सकाळी जातो तिकडे आईला सोडायला माझ्या, पण आज दत्त जयंती आहे म्हणून संध्याकाळी तिकडे आम्ही पूर्ण परिवार जाणार आहे. तर तुम्ही पण माझ्याबरोबर चला. जर तुम्हाला हे हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हा असा काही मठ आहे. मठ नाही म्हणता येणार, ह्याला केंद्र आहे. इकडे बरेच जण पारायण करायला येतात, वाच वाचन होतं इथे आणि इथे सात दिवस प्रॉपर स्वामी समर्थांची सेवा केली जाते. त्यात माझी आईसुद्धा इकडेच येते आणि आम्ही पूर्ण फॅमिलीसह दर्शनाला आलेलो. आणि एवढी मंडळी दररोज दिवसा पारायण वाचतात इकडे. इकडे ज्यांना खाली बसून वाचता येतं ते खाली बसून वाचतात, ज्यांना जमत नाही खाली बसून वाच म्हणजे वाचन करायला त्यांच्यासाठी टेबल खुर्च्या लावलेल्या आहेत. तर.